राज्यात पुन्हा जोरदार पावसासाठी वातावरण सक्रिय. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर अंदाज पाहणार आहोत. मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. तर आता कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की रोजची रोज हवामानाची अपडेट याच चॅनलवरती दिली जाते. तसेच आता पाहायला गेलं पावसाची शक्यता तर आपल्याला पावसाचं वातावरण पाहायला मिळणार आहे. तो भाग म्हणजे लातूरचा आहे. लातूर, तुळजापूर, पेठ, उदगीर, देगलूर, अहमदपूर, पेठ, बार्शी, करमाळा, इंदापूर याही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस राहील. दोनच्या भागा व जामखेडच्या भागामध्ये देखील मध्यम ते एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच इकडं पाहायला गेलं अहिल्यादेवीनगरचा भाग आहे, श्रीरामपूरचा भाग आहे व पैठणचा भाग आहे, याही ठिकाणी वातावरण सक्रिय होणार आहे. तसेच वैजापूर, संभाजीनगर, मनमाड, चाळीसगाव, सिल्लोड, चिखली तसेच धुळे, पारोळा, जळगाव याही भागात पावसाचं वातावरण राहील. मात्र यात धुळे, पारोळा, जळगावच्या ठिकाणी थोडासा जोर कमी राहणार आहे व पावसाची शक्यता जास्त नाही आहे, परंतु मध्यम स्वरूपाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकतं. तसेच जर आता पाहायला गेलं इकडे खामगाव, अकोट, अकोला, अचलपूरचा भाग आहे, कारंजाचा भाग आहे, या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तुरळक ठिकाणी मध्यम ते एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर आपल्याला पाहायला मिळू शकते. तशी स्थिती लोणार, वाशिमच्या भागात, पुसदच्या भागात व हिंगोली, उमरखेडच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे यवतमाळ, वर्धा, नागपूरच्या भागात, उमरेडच्या भागात, भंडाऱ्याच्या भागात ढगाळ वातावरण तयार होणार आहे व काही ठिकाणी मध्यम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता जोरदार पावसाचं वातावरण पाहायला गेलं तर इकडे जोरदार पाऊस आपल्याला पश्चिम महाराष्ट्रातील काय भाग आहे, खेड, पुणेचा भाग आहे, जुन्नरचा भाग आहे, नाशिकचा, इगतपुरीचा भाग आहे, या ठिकाणी आपल्याला मध्यम ते एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचं वातावरण पाहायला मिळू शकतो. कोल्हापूर, सांगली, सातारा, बीड, इकडे धाराशिवचा भाग असेल, नांदेडचा भाग असेल, लातूरचा भाग असेल, या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. तर रोजची रोज अपडेटसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. वातावरणात काय बदल झाला तर लवकरच.